आहे, त्या ठिकाणी आमचं ऑफिस होतं. आता मला बोलायची सवय नाही, मी फक्त अनुभव सांगतो माझा. बाबूजी आव्हाड, त्यावेळेस आम्ही म्हणजे सर्व्हिसला लागायच्या वेळेस एवढी स्पर्धा नव्हती. सहज आता आम्हाला टायपिंगचा कोर्स असल्यामुळं मी काय करायचं, संध्याकाळी त्या ऑफिसमध्ये टायपिंगची प्रॅक्टिससाठी यायचं. तर हे मामाला माहीत नव्हतं. ऑफिसमध्ये जेव्हा मी लायब्ररीमध्ये गेलो तेव्हा त्यांनी पाहिलं, म्हणजे तू कुठला काय ते, त्यांच्या दारावरून आम्ही ये जात करत होतो. त्यांना माहीत होते आपल्या गल्लीतला माणूस. मग मी तू काय करतो म्हणजे परीक्षा, तू काय करतो म्हणे मला शिकल्यानंतर. 11वी झाल्यानंतर मी टायपिंगचा कोर्स केला होता. म्हणजे तू काय करतो म्हणलं काहीच नाही. 11वी झाली म्हणलं तुला नोकरी करशील का लायब्ररीमध्ये बोलवून म्हणजे पाहून मला म्हणले. त्यावेळेस आमचे बापूसाहेब बोर्डे लायब्ररीमध्ये पुस्तकं वगैरे देत होते, काम पाहत होते लायब्ररीचे, आणि लायब्ररीयन म्हणून कांबळे म्हणून होते. त्यांनी पाहिलं मला एकदा ते गल्लीतलं असल्यामुळं.